श्रोते हो, नमस्कार. हे मोबाईलचं जग आजूबाजूला खूप झालं. एकमेकांशी बोलायला वेळ नाही, एकमेकांना समजून घ्यायला वेळ नाही. अशा वेळेला विद्यार्थ्यांची अवस्था तर गेला माधव कुणीकडे अशी झालेली. करिअरच्या वाटा अनंत दिसत आहेत, पण आपल्याला काय येतंय, आपल्यामध्ये कुठला एक राजहंस दडलेला आहे आणि त्याचा शोध तरी कसा घ्यायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी लोकमान्य कल्चरल फाउंडेशन, महाराष्ट्र टाइम्स आणि HV Desai महाविद्यालय यांनी आपल्यासमोर आणलाय एक कार्यक्रम ज्याचं नाव आहे हटके करिअर. उद्या सकाळी 9 वाजता श्री शिवछत्रपतींच्या आयुष्यावरती अत्यंत सुंदर सिनेमे काढणारे दिग्पाल लांजेकर हे सगळ्या श्रोत्यांशी संवाद साधायला येणार आहेत. आणि त्यांचा विषय काय तर चित्रपट क्षेत्रामध्ये काय काय प्रकारच्या संधी असू शकतात. अहो, अभिनेता, अभिनेत्री, खलनायक, नायक, सहनायक अशा सगळ्या पात्रांच्या पलीकडे एक वेगळंच जग असतं. त्याला पुस्तकं वाचावी लागतात, पटकथा लिहाव्या लागतात, कंटिन्युटीचा विचार करावा लागतो, ऐतिहासिक काळाचा विचार करावा लागतो. हे सगळं लांजेकरांनी कसं घडवून आणलं हे लांजेकरांच्या शब्दात ऐकूयात आणि स्वतःला शोधूयात. यातलं आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय करता येईल. तर उद्या सकाळी 9 ते 9:40 या वेळात दिग्पाल लांजेकर आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांच्यानंतर प्रख्यात रेडिओ जॉकी अर्थात RJ संग्राम म्हणजेच संग्राम खोपडे हे रेडिओ क्षेत्रातल्या विविध संधी या विषयांवरती सगळ्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहे. खोपडेंच्या बाबतीत असं म्हटलं जातं, सिर्फ नाम ही काफी है. संग्राम म्हटलं की एक हटके चर्चा, एक वेगळाच दृष्टिकोन, त्याच्यासाठी केलेलं अफाट वाचन, त्याच्यासाठी केलेली अफाट भ्रमंती, ह्या सगळ्या गोष्टी जर अनुभवायच्या असतील तर रेडिओच्या पडद्याच्या मागे दिसणारा खराखुरा चेहरा दिसतो तरी कसा? चला या देसाई महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आम्ही आपली वाट बघतोय. त्याच्यानंतर पुण्यामध्ये 10,000 पेक्षा जास्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करणारा एक अवलिया आपल्याकडे आहे. अनेक प्रकारचे कार्यक्रम, चित्रपट, नाटक, वाचन अशा सर्वच क्षेत्रांशी निगडीत असणारं नाव म्हणजे राजेश दामले. हे राजेश दामलेंची शब्दांवरची फेक, शब्दांवरची हुकूमत, शब्द जाणून घेऊयात उद्या सकाळी 10:30 वाजता. आणि संपूर्ण भारतामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरती पहिली PhD करणारे आदरणीय डॉक्टर भूषण केळकर हेही आपल्याशी संवाद साधणार आहेत. ते 11:10 ते 11:50 या वेळामध्ये AI क्षेत्रामध्ये काय काय संधी आहेत हे आपल्याला समजावून सांगणार आहे. आजूबाजूला जग इतकं मोठं आहे, आजूबाजूला आपल्या माणसं इतकी मोठी आहेत. अशा वेळेला ही जी मोठी माणसं आपल्या आयुष्यात झाडाच्या सावलीच्या रूपाने येत आहेत, तर जरा विसावू या वळणावर आणि यारो धुन बदल के तो देखो. आम्ही आपली वाट बघतोय उद्या सकाळी शांताबेन सभागृहामध्ये 9 वाजता. मनपूर्वक धन्यवाद.